आने के बाद जो ईवीएम पे जिनका ऑब्जेक्शन है, उन्हें मेरा आह्वान है कि अमरावती डिस्ट्रिक्ट के जो मेंबर ऑफ पार्लियामेंट है, उन्होंने भी अपना रिजाइन देना चाहिए और उसी तरीके से बडनेरा क्षेत्र के जो विधायक है रवि जी राणा, वो भी अपना विधायक का राजीनामा देते हैं, रिजाइन देते हैं और हो जाने दो एक बार बैलेट पेपर।
अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार Navneet Rana यांनी तयारी दाखवली होती बॅलेट पेपरवर मतदान करण्याची. खासदार Balvantrao Wankhede यांनी देखील चॅलेंज स्वीकारलं आणि मग काय, पहा सविस्तर या संबंधित बळवंत वानखडे यांची प्रतिक्रिया आणि Navneet Rana यांचं चॅलेंज बघूया पुढील काही मिनिटांमध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. गेल्या अनेक दिवसांपासून विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून EVMवर मोठ्या प्रमाणात शंका जी आहे ते उपस्थित करण्यात येत आहे. अशातच अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या माजी खासदार नवनीतजी राणा यांनी ध्वनिचित्रफीतद्वारे एक त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांना एक असं चॅलेंज केलं होतं की तुम्ही माझी तयारी आहे की बॅलेट पेपरवरती मतदान घ्या आणि एकदा होऊन जाऊ देत, अशा प्रकारची त्यांनी ध्वनिचित्रफीत जे आहे ते त्यांच्या सोशल मीडियाच्या अकाउंटवरती जे आहे ते झळकली होती. आणि त्याच्यानंतर जे आहे ते Balvantraoji Wankhede जे अमरावती लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत त्यांनी देखील त्याच्यावरती प्रतिक्रिया दिली आहे. बघूया Balvantrao Wankhede यांची सविस्तर प्रतिक्रिया, ज्यात त्यांनी म्हणाले आहेत की माझी तयारी आहे आणि एक अट त्यांनी घातलेली आहे. बघूया ती संपूर्ण प्रतिक्रिया आणि काय आहे ती अट.
भारतीय जनता पार्टीच्या विश्वनेत्या, राष्ट्रीय नेत्या आदरणीय नवनीतजी राणा यांनी मला जे आज चॅलेंज दिलं की मी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर निवडणूक लढून दाखवा, हे चॅलेंज, हे त्यांचं जे आव्हान आहे ते मी स्वीकारलेलं आहे. त्यांना नम्र विनंती एकच की त्यांनी जे मला आव्हान केलं त्याबाबत निवडणूक आयोगाकडून तसं मला लेखी पत्र द्यावं की येणारी लोकसभेची निवडणूक जी आहे, पोटनिवडणूक, ही बॅलेट पेपरवर घेण्यात येईल, हे फक्त त्यांनी लेखी आणून द्यावं. आणि त्यांनी ज्यावेळेस म्हटलं, म्हणजे नवनीत राणाजींनी ज्यावेळेस मला म्हटलं आज, उद्या, परवा केव्हाही कितीही वाजता तो राजीनामा मी देण्यास तयार आहे, त्यांचं आव्हान मी पूर्णतः स्वीकारलं. फक्त जे मी माझी अट सांगितली ती एकच अट की त्यांनी निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊ असं फक्त मला लेखी द्यावं.
कपडे खरेदी करायचा विचार करताय तेव्हा आताच भेट द्या न्यू व्हेरायटी कलेक्शन येथे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत जीन्स पॅन्ट, टी शर्ट्स आणि महिला वर्गांसाठी आकर्षक अशा सुंदर साड्या. तेव्हा आताच भेट द्या. जर्किंग स्वेटरसाठी सुद्धा सुप्रसिद्ध पथरोडमधील एकमेव दुकान म्हणजे न्यू व्हेरायटी कलेक्शन. यांचा संपर्क क्रमांक आहे 9767534137.